स्वारगेट बस डेपो येथे घडलेल्या अमानुष प्रकारानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणावळा बस डेपो येथे सुरक्षा पाहणी करण्यात आली. बस डेपोमध्ये सुरक्षा रक्षक नेमणूक, सीसीटीव्ही बसवणे आणि रात्री गस्त घालण्याची मागणी निवेदनाद्वारे बस डेपो व्यवस्थापक व पोलिसांना करण्यात आली. तसेच आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या शादान भाभी चौधरी, शहर प्रमुख परेश बडेकर आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.